माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगत आहे. त्या बोधकथेतनं आपण काय बोध घ्यायचा आणि तो संदेश आपण जास्तीत जास्त जणांकडे पोचवायचा प्रयत्न करायचा. आजची गोष्ट उच्च शिक्षित चिमणीचं रखडलेलं लग्न अभिवाचनातनं सांगत आहे. शहरात राहणाऱ्या एका टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली चिमणी लहानपणापासून अभ्यासात खूप हुशार. घरात आई वडील दोघे नोकरी करणारे, एक मोठा भाऊ. भाऊ बी कॉम झाला, एका कोऑपरेटिव्ह बँकेत नोकरीला लागला. चिमणी खूप हुशार होती हो, म्हणून तिला इंजिनिअरिंगला गेली. बी कॅम्प्युटर झाली. कॅम्पसमध्ये तिला चांगले सात लाखाचे पॅकेज मिळाले. वयाच्या बावीसाव्या वर्षी तिचा जॉब सुरू झाला. सगळेजण आनंदी. तिच्या आई वडील भाऊ तिघांच्या पगाराची बेरीजसुद्धा एवढी येत नव्हती. त्यामुळे साहजिकच अरमान सातवे आसमान तक पोहोच गए थे. आता तिच्यासाठी वर संशोधन सुरू झालं. काय तुमचा आमचा अनुभव सारखाच का? मुलगा न्यूक्लिअर फॅमिलीतला होता, वेल सेटल हवा, इंजिनियर हवा, I T सॉफ्टवेअरमधलाच हवा. याच अटीवर मुलाचे आईवडील सोबत नको ही सुप्त अट बरं का. मुले बघायला सुरुवात झाली. सुरुवातीला एक स्थळ आले, ते त्यांच्याच त्या अटीमध्ये फिट्ट बसणारे होते. मुलगा एकुलता एक, I T engineer, दहा लाखाचं पॅकेज, देखणा, रुबाबदार, वेल सेटल्ड. आई वडील गावी राहणारे, भरपूर शेती म्हण शेतीवाडी म्हणजे त्याची पण अडचण नव्हती हो. पण मुलाचे वय होते अठ्ठावीस, चिमणीचं वय होतं तेवीस. वयामध्ये पाच वर्षाचं अंतर. चिमणीच्या आईला हे वयातील अंतर जास्त वाटलं हो. तिच्या मते मुलाच्या मुलीच्या वयामध्ये दोन ते तीन वर्षापेक्षा जास्त अंतर नको. तसेच आता तर सुरुवात केली आहे, मिळतील याहून चांगले स्थळ असा विचार करून क्षमस्व म्हणून मुलाला नकार करण्यात आला. सुरुवातीलाच एवढे चांगले स्थळ चालून आले नाही, भरपूर चॉईस समोर दिसत असल्यामुळे अपेक्षा आणखीन वाढल्या. मुलगी बी ए आहे, एवढं पगार आहे, तर मुलगा वेल एस्टॅब्लिश, तिच्यापेक्षा जास्त शिकलेला हवा. नवऱ्याचे शिक्षण, पगार बायकोपेक्षा जास्त असले पाहिजे हो, अशी चिमणीच्या आईला वाटू लागलं. त्यामुळे मुलगा M E, M Tech, M S, P H D झालेलाच असला पाहिजे, अशी नवीन अट चालू झाली. आता ह्या कॅटेगरीतले बहुसंख्य मुले वयाने जास्त, चष्मा लावलेले, टक्कल पडलेले, टक्कल पडू लागलेले अशी होती. जी सुयोग्य मुलं या कॅटेगरीत बसत होती त्यांच्याही काही अपेक्षा होत्या. त्यांना याहून उत्तम स्थळ चालून येत असल्यामुळे ते चिमणीला नापसंत करत. त्यामुळे जी मुलं मुलीला चिमणीला पसंत पडत त्यांना चिमणी पसंत पडत नसे आणि ज्या मुलांना चिमणी पसंत पडत असे ती मुले चिमणीला पसंत पडत नसत. असा हा खेळ चालू झाला. बघता बघता या खेळात चार पाच वर्ष गेली हो. चिमणीचं पण वय वाढलं, त्यामुळे थोडे कॉम्प्रोमाइज करून बी ईला बी चालेल अशी अट शिथिल करण्यात आली. पण पाच सहा वर्षाच्या जॉबमध्ये चिमणीचे पॅकेज चांगलंच वाढलं होतं. सांगून येणाऱ्या मुलांचे पॅकेज त्यापेक्षा कमी होते हो. चिमणीच्या आईच्या हो हो आईच्या चटीत ती मुली बसत नव्हती. बिझनेस करणारी चिमणीपेक्षा जास्त कमवणारी मुले सांगून आली, पण बिझनेस करत असल्याने जॉईंट फॅमिली, मुलीच्या संसारात आई वडिलांची बाकीच्यांची अडचण नको हा सुप्त हेतू मनात असल्याने नोकरीलाच पाहिजे हे कारण सांगून नकार कळविण्यात आला. चिमणीचं वय हा म्हणता अठ्ठावीस एकोणतीस झालं आणि एक मोठा टर्निंग पॉइंट आला. चिमणीच्या भावाचं लग्न झालं. चिमणीला कंपनीने सहा महिने प्रोजेक्टसाठी अमेरिकेला पाठवले. परत आल्यावर नाही म्हटलं तरी मिळत असलेला पगार, परदेशवारीमुळे लागलेली हवा, आलेला मीपणा, ननन भावजाईच्या नात्यातील पूर्वापार चालत आलेले प्रेम यामुळे घरात रोज कटकटी सुरू झाल्या. त्यामुळे ती काही वर्ष पुन्हा परदेशी गेली. आणखीन काही वर्ष गेली हो, आणखीन काही वर्ष पुढे गेली. आता चिमणी तेहतीस वर्षाची झाली. किती? तेहतीस. अजून प्रौढ दिसू लागली. आता वर संशोधन सुरूच आहे, पण आता समस्या अशी आहे की पस्तीसीतील बहुतेक मुलं डायव्होर्स झालेली, काहीतरी प्रॉब्लेम असलेली किंवा काही वाईट व्यसनी असलेली आहेत. आता अटी बऱ्याच शिथिल झाल्या होत्या. आता कोणताही मुलगा चालेल. B F G, M C A, M C M असला तरी चालेल हो. त्याचा पगार कमी असला तरी हरकत नाही. बरं, still there is no luck. आता चिमणीच्या आईबापांनी ज्योतिषाचे उंबरठे झिजवायला सुरुवात केली. भरपूर पैसे खर्च करून सगळ्या प्रख्यात ज्योतिषांना चिमणीची पत्रिका दाखवण्यात आली. प्रत्येक ज्योतिषाने सांगितलेले उपाय शांत खडे वापरून झाले आहेत. But still there is no luck. चिमणीने स्वतःचे लग्न स्वतः ठरवावे म्हणून हे स्वातंत्र्य देऊन झाले हो. पण लव्ह मॅरेज करण्याचे धाडस चिमणीत नाही. वय लागतं त्याला हो. अजूनही चिमणीसाठी मुले पाहणे चालूच होते. चिमणी आता हा म्हणता किती वर्षाची झाली असेल बरं सांगा, ओळखलं का? अहो चिमणी चाळीस वर्षाची झाली. तिच्याजवळ स्वतःचे घर, सुंदर गाडी, भरपूर बँक बॅलन्स, पण आयुष्य नासलंय हो नासलंय. काळजी करणारे कोणी मायेचे माणूस जवळ नाही.
वैरान झालंय आयुष्य. आता आई वडील पण वयोमानानुसार थकले. मुलीच्या संसारात सासू सासरे नको म्हणणाऱ्या आईला सूनच सांभाळत आहे ना. काय हो, सून सांभाळते ना. चिमणी एकटी पडली हो. कोण चुकले? चिमणी. कोण चुकले सांगा? चिमणी, चिमणीचे वडील, चिमणीची आई. काय मी प्रश्न विचारते तुम्हाला हो, ऐका आणि मग नंतर मला उत्तर द्या. कोण चुकले? चिमणी, चिमणीचे वडील, चिमणीची आई. अपेक्षा वाटीचा हा खेळ सध्या अनेक चिमण्यांच्या आयुष्यात चालू आहे. विशेषतः उच्च शिक्षित कुटुंबामध्ये अशा चिमण्यांची संख्या वाढत चालली आहे. ज्यांना फक्त मुलीच आहेत त्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावे की आपण मुलींना आयुष्यभर पुरणार नाहीत, आपल्यानंतर तिला कोणाचाही आधार असणार नाही. त्यामुळे योग्य वयात लग्न होणं गरजेचं आहे. योग्य वयात लग्न होणं गरजेचं आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या घरात चिमणी असणारच, चिमणी असणारच, असायलाच हवी. पण त्या चिमणीसाठी तुम्ही योग्य वयात योग्य वर निवडावा. काही धरसोड करावं हो. धरसोड केल्याशिवाय कुठलंच कार्य होत नसतं. आणि धरसोड करूनच आपण आपला संसार नीटनेटका गोकुळासारखा करू शकतो, करू शकतो. काय मग आवडली तुम्हाला गोष्ट? गोष्टीतनं तुम्ही काय शीर्षक द्याल हो गोष्टीला, आणि गोष्टीमध्ये तुम्हाला काय बोध घ्या असं वाटला, आणि आपण सगळ्यांनी काय अनुकरण करायला हवं सांगा बरं. कोण कोण सांगतंय बघूया आता.